हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. जमिनी खरेदी करताय, तुमच्या जमीन नावावर आहे किंवा जमीन तारण द्यायची आहे, जमिनीशी रिलेटेड काहीही व्यवहार करायचा असेल तर पहिला प्रश्न येतो सातबारा उतारा दाखवा. मग हा सातबारा उतारा म्हणजे नक्की काय, त्याचं महत्त्व काय आहे, सातबारा उतार्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी नमूद असतात, सातबारा उतारा हा मालकी हक्क दर्शवणारा कागद आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर अजूनही तुम्ही आपल्या Legal Lens मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच ते सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि काय महत्त्वाचं वाटलं किंवा आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत हे कळवण्यासाठी कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. सातबारा उतारा म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय. बेसिकली जेव्हा आपण सातबारा उतारा हा शब्द ऐकतो तर सातबारा म्हणजे काय, 7 आणि 12 हे नक्की काय आहे असा बऱ्याच वेळा प्रश्न पडतो. तर सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा रेकॉर्ड ऑफ राईट्स, जे सरकार दप्तरी नोंद केली जाते की त्या जमिनीचा मालक कोण आहे, जमीन कुठल्या गावी आहे, त्याचा गट क्रमांक किती आहे, सर्वे नंबर किती आहे, क्षेत्रफळ किती आहे, हे सर्व जे डिटेल्डमध्ये ज्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं तो सातबारा असतो. आता सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा रेकॉर्ड ऑफ राईट्स असं आपण जेव्हा म्हणतो तर जमीन कोणाकडे आहे, जमीन जी आहे ती कुठल्या गावात आहे, ती जमीन कोण करतं, म्हणजे कोण पिकवतंय, कुठल्या बँकेकडून कुठल्या पतसंस्थेकडून त्याच्यावर कर्ज घेतलं आहे का, तसेच त्याच्यावरती फेरफार क्रमांकसुद्धा मेन्शन केलेला असतो. ती जमीन वर्ग 1 आहे, वर्ग 2 आहे, वर्ग 3 आहे किंवा कशा स्वरूपाची जमीन आहे हेही आपल्याला सातबारा उतारावरून कळत असतं. बेसिकली 7-12 म्हणजे काय हे आता थोडंसं समजून घेऊयात. 7-12 हा दोन फॉर्म्सचा एकत्रित असलेला दस्तऐवज आहे, म्हणजे फॉर्म नंबर 7 आणि फॉर्म नंबर 12. तर फॉर्म नंबर 7 जो आहे तो काय दर्शवतो, तर त्या जमिनीचा हक्क, मालकांची नावं, क्षेत्रफळ हा फॉर्म नंबर 7 दर्शवतो. त्याचबरोबर फॉर्म नंबर 7मध्ये जे आहे ते जमिनीचा प्रकार कुठला आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये दर्शवलेलं असतं. मग फॉर्म नंबर 12 काय असतो, तर त्यामधली जी पिकं आहेत, कर्ज असेल, तारण असेल, त्या जमिनीचा वापर या सर्वाची माहिती जी आहे ती फॉर्म नंबर 12मध्ये असते. आणि फॉर्म नंबर 7 आणि 12 हा एकत्रितरित्या असतो म्हणून त्याला सातबारा उतारा असंही म्हटलं जातं. आता बेसिकली तुम्हाला प्रश्न पडत असेल की सातबारा उतारा वाचायचा कसा, तर सातबारा उतार्यामध्ये काही महत्त्वपूर्ण घटक असतात, ते कसे वाचायचे ते आत्ता मी सांगते तुम्हाला. जसं की गाव आणि सर्वे नंबर. सातबारा उतार्यावरती गाव आणि सर्वे नंबर असतं, ते तुमच्या जमिनीची ओळख असते. म्हणजे तुमची जमीन कुठल्या गावात आहे, तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर काय आहे हे त्याच्यातून कळतं. तसंच सातबारा उतार्यावरती जमीन कोणाच्या नावावर नोंद आहे ते सुद्धा कळतं. मालकाचं नाव त्या सातबारामध्ये लिहिलेलं असतं. तसेच क्षेत्रफळ आणि जमिनीचा प्रकार, तुमच्या जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे, जमीन कुठल्या प्रकारची आहे, शेतीयोग्य आहे, पडीक आहे, पोटखराब आहे, बागायत आहे, जिरायत आहे, हे जे जमिनीचे प्रकार आहेत त्यातल्यापैकी तुमची जमीन कुठल्या प्रकारची आहे तेही त्याच्यावर मेन्शन केलेलं असतं. तसेच तुमच्या जमिनीचं क्षेत्रफळ किती हेक्टर्स आहे, किती एकर आहे, किती आर म्हणजेच ज्याला आपण गुंठे म्हणतो ते आहे, तेही त्याच्यावरती मेन्शन केलेलं असतं. तसंच पिकांची माहिती, सध्या कोणती पिकं घेतली जातात त्या जमिनीमध्ये त्याचीसुद्धा माहिती सातबारा उतार्यावरती दिलेली असते. जर समजा तुम्ही ती जमीन कुठल्या बँकेकडे, कुठल्या पतसंस्थेकडे, कुठल्या पतपेढीकडे तारण ठेवलेली असेल आणि त्यावरून जर तुम्ही काही कर्ज घेतलेलं असेल तर त्या तारणाचा बोजा हा सुद्धा इतर अधिकारमध्ये मेन्शन केलेला असतो. म्हणजेच सातबारा उतारावरती जर असा बोजा मेन्शन केलेला असेल तर तुम्ही समजून जायला हवं की ती जमीन कुठल्या ना कुठल्या पतपेढीकडे, पतसंस्थेकडे किंवा बँकेकडे तारण दिली गेलेली आहे. तसंच सातबारावरती हक्कदार आणि फेरफारच्या नोंदीसुद्धा असतात. आता हक्कदार म्हणजे काय, तर त्या जमिनीत कुणाकुणाचे हक्क आहेत तेही सातबारा उतारावर असतं. आणि फेरफार नोंदी म्हणजे ती जमीन विक्रीने आलेली आहे, खरेदीने आलेली आहे, वारसा हक्काने आलेली आहे, वडिलोपार्जित आहे किंवा आणि अन्य कुठल्या व्यवहाराने आलेले आहे हे समजण्यासाठी त्या सातबारावरती फेरफार क्रमांकसुद्धा लिहिलेला असतो. त्या क्रमांकाचा फेरफार काढल्यानंतर तुम्हाला ती जमीन एक्झॅक्टली कुठल्या मार्गाने त्या मालकाला मिळालेली आहे ते सर्व तिथे तुम्हाला कळून जातं. आता आपल्याला हाही प्रश्न पडतो, सातबारा उतार्यातून काय कळतं आणि काय कळत नाही? म्हणजे काही गोष्टी आहेत जे सातबारा उतारा पाहिला की लगेच कळून जातात, पण काही गोष्टी अशा आहेत की फक्त सातबारा उतारा बघून आपल्याला समजत नाही. मग पहिल्यांदा आपण बघूयात सातबारा उतारा बघून किंवा सातबारा उतारा जो आहे तो वाचून आपल्याला काय कळतं. तर जमिनीचा सध्याचा वापर काय आहे, त्याचे हक्कदार कोण आहेत, त्यात पिकं कुठली घेतलेली आहेत, त्या जमिनीवरती कुठलं कर्ज आहे का, आणि जमिनीचा व्यवहार इतिहास जो आहे तो फेरफार क्रमांकाच्या अनुषंगाने आपल्याला कळतो.
आता आपल्याला काय कळत नाही सातबारावरून? तर सातबारा उतार्यावरून आपल्याला त्या जमिनीची संपूर्णपणे ओनरशिप कुणाची आहे हे नाही कळत, कारण सातबारा उतारा हा रेकॉर्ड्स ऑफ राईट्सचा दर्शवणारा हा सरकार दप्तरीचा एक कागद आहे. सातबारा उतारा हा मालकी हक्क दर्शवणारा कागद नाही, तो फक्त नोंद दर्शवतो, मालकीचा पुरावा म्हणता येत नाही. खरा मालकीचा पुरावा कुठला, तर त्या जमिनीचे खरेदीपत्र, वारसा हक्काने येणारं जे जर डॉक्युमेंट्स असतील तर त्याचे फेरफार क्रमांक, म्हणजे जर ती जमीन तुम्हाला वारसा हक्काने आलेली असेल तर कसा वारसा आलेला आहे ते दर्शवणारा फेरफार क्रमांक आणि फेरफार आदेश, तसेच ताबा प्रमाणपत्र याच्यातून त्या प्रॉपर्टीची मालकी कळत असते. सातबारा उतारा हा कुठे मिळतो आणि तो कसा मिळवायचा असाही प्रश्न पडू शकतो. आता तुम्हाला सातबारा मिळवण्यासाठी तलाठी कार्यालयात जाण्याची गरज नाही. पूर्वी फक्त तलाठी कार्यालयात गेल्यानंतरच तुम्हाला सातबारा उतारा हा मिळत असायचा, परंतु सरकारने ही सेवा ऑनलाईनसुद्धा आता उपलब्ध केलेली आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, तर mahabhulekh.maharashtra.gov.in, पुन्हा एकदा सांगते, सरकारने जी वेबसाईट क्रिएट केलेली आहे सातबारा उतारा मिळवण्यासाठी ती पुन्हा सांगते, mahabhulekh.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला सातबारा उतारा हा जो आहे तो मिळून जाऊ शकतो. त्याची प्रोसेस काय आहे, तर तिथे सातबारा उतारा किंवा 7/12 Extract हा विभाग निवडायचा. त्यानंतर तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि तुमचं गाव निवडायचं आणि तुमचा सातबारा डाउनलोड करून घ्यायचा. आता या पद्धतीने सुद्धा तुम्ही सातबारा घरच्या घरीसुद्धा काढू शकता. या सातबाऱ्यामधून आपल्याला जमिनीचा मालक, पिकं, बँकेची कर्ज ही सगळी माहिती एका नजरेत मिळते. सातबारा उतारा कधी कधी आवश्यक असतो, कुठल्या कुठल्या कारणांसाठी आपण सातबारा उतारा जो आहे तो वापरू शकतो. तर जमीन विक्री किंवा खरेदी करताना, बँकेचे कर्ज घेताना, वारस नोंदी करताना, सरकारी योजना किंवा शेतकरी लाभ घेण्यासाठी, न्यायालयात मालकी हक्क दाखवण्यासाठीचा प्रायमा फेसी डॉक्युमेंट. तसेच सातबारा न पाहता आपण कुठलाही व्यवहार करू शकत नाही, म्हणून भलेही सातबारा उतारा हा मालकी हक्क दर्शवणारा कागद नसेल, पण तरीही सातबारा उतारा हा त्या प्रॉपर्टीमध्ये कुणाकुणाचे हक्क आहे तो दर्शवणारा कागद निश्चितच आहे, त्यामुळे तो तितकाच महत्त्वाचा आहे.
व्हिडिओच्या सरतेशेवटी काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगाव्याशा वाटतात. जसं की सातबारा उतारा हा फक्त एक कागद नाही आहे, तर तो आपल्या जमिनीचा आरसा आहे. म्हणजेच काय, तर जमिनीशी रिलेटेड इत्यंभूत माहिती आपल्याला सातबारा उतारामधून मिळत असते. म्हणजे जसं की जमिनीवरती मालक कोण आहे, क्षेत्रफळ किती आहे, कुठल्या गावची आहे, त्याच्यामध्ये हक्कदार कोण आहेत, फेरफार क्रमांक, हे सर्व आपल्याला त्यातून कळत असतं. म्हणूनच लक्षात ठेवा, सातबारा उतारा हा नोंद आहे, हक्काचा पुरावा आहे, पण मालकी हक्क दर्शवणारा कागद नाही. तुमचा सातबारा तुम्ही कधी शेवटचा पाहिला हेही पडताळून बघा आणि लवकरात लवकर आपल्या सरकारने तयार केलेली जी ऑनलाईन वेबसाईट आहे त्याच्यावरून घरच्या घरीही तुम्ही आता सातबारा काढू शकणार आहात. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे निश्चितच कळवा. अजूनही आपला Legal Lens YouTube channel जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Thank you.